सकाळचा नाश्ता हा जर प्रथिनांनी युक्त भरपूर असेल तर आपला सगळा दिवस हा हलका फुलका आणि एनर्जीने भरपूर असा जातो. तर या ठिकाणी आपण लहानांपासून मोठ्यांना आवडतील आणि चवीलाही मस्त असे लागतील हे आप्पे याची recipe आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या ठिकाणी आपण प्रथिनांनी युक्त मूग डाळीपासून या ठिकाणी आज आप्पे बनवलेले आहेत. त्यामुळे recipe एकदम करायला सोपी आणि चवीला एकदम भन्नाट अशी आहे. त्यामुळे तुम्ही ही recipe मुलांना डब्यातही देऊ शकता आणि रात्रीच्या जेवणामध्ये देखील बनवून खाऊ शकता. तर या ठिकाणी आपण आप्पे बनवण्यासाठी एक वाटी मूग मूग डाळ आणि अर्धी वाटी आपण या ठिकाणी तांदूळ रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. तर पाहू शकता मूग इथे छान असे भिजलेले आहेत. मूग भिजायला थोडेसे वेळ लागते, त्यामुळे आपण या ठिकाणी याला रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं होतं. तर यामधलं सगळं पाणी आता आपण निथळून काढून घेऊयात आणि याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन बॅचमध्ये याला वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अख्खे मूग घेतलेले आहेत, तुम्ही हवं तर या ठिकाणी मुगाची डाळ देखील वापरू शकता. तर सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्येच आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर पहिली बॅच आपण या ठिकाणी वाटून घेतलेली आहे. आता दुसरी बॅच ही वाट आता दुसरी बॅच वाटताना आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. तिखटपणासाठी आपण यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या असं बारीक करून टाकूया, जेणेकरून ते वाटताना सोपं जातं. शिवाय यामध्ये थोडासा आल्याचा तुकडाही टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठही आपण यामध्ये लगेचच टाकून घेऊयात. तर थोडीशी कोथिंबीर टाकल्यामुळे पिठाला आणखीन छान चांगला रंग येतो आणि चवीलाही मस्त लागतं. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि याला रवाळ याच पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. तर दोन्ही पिठं वाटून घेतल्यानंतर यामधला फरक तुम्हाला दिसून येत आहे की आपण कोथिंबीर टाकल्यामुळे याला छान असा आणखीन हिरवागर हिरवागार रंग आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही टेक्स्चर बघू शकता, याला या पद्धतीनं आपण असं रवाळ रवाळ वाटलेलं आहे. जास्त बारीकी आपल्याला याला वाटायचं नाही आहे, जेणेकरून चवीला छान लागतात आप्पे, ते असे गच्च गच्च होत नाहीत आतल्या बाजूनी. तर या ठिकाणी आपले दोन्ही बॅचमध्ये आपण द या ठिकाणी मूग वाटून घेतलेले आहेत. तर बघा एकदम मस्त आपल्या या ठिकाणी घट्टसर पीठ तयार झालेलं आहे. याला आपल्याला जास्त पाणी न टाकता सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे याचं टेक्स्चर या पद्धतीने बनेल. तर याच पिठाची तुम्ही इडली बनवू शकता, डोसा बनवू शकता. तर आता या पिठामध्ये आपण मिक्स करूया. चव आणखीन आणि पौष्टिकपणा आणखीन वाढण्यासाठी अर्ध बीट आपण बारीक चिरून टाकलेला आहे. एक गाजर देखील आपण यामध्ये बारीक चिरून टाकूयात. सोबतच कांदा देखील एक मीडियम साईजचा मी बारीक चिरून टाकलेला आहे. यासोबत तुम्ही थोडीशी कोथिंबीर देखील बारीक चिरून यामध्ये टाकू शकता किंवा इतर पालेभाज्या देखील ॲड करू शकता. आणखीन चव वाढावी यासाठी आपण भाजलेला जिरा पावडर टाकलेला आहे एक चमचा. मीठ आपण वाटतानाच टाकलेलं आहे डाळ, त्यामुळे आपण यामध्ये मीठ टाकणार नाही आहोत. व्यवस्थित आता याला मिक्स करून घेऊयात.
आपण आप्पे हे सोडा किंवा इनो न टाकता बनवणार आहोत, त्यामुळं झटपट अशी ही कृती होते आणि पौष्टिक बनते आणखीन. तर या ठिकाणी पिठाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आणि त्याला या पद्धतीनं तेल पसरवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी आणि थोडेसे तीळ देखील आपण यामध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून आप्पे दिसायलाही छान दिसतील आणि अजून याचा पौष्टिकपणा वाढेल. सुरुवातीला तेल थोडंसं जास्तीचं टाकायचं, जेणेकरून पीठ हे पात्राला चिटकत नाही. तर पीठ टाकताना सुरुवातीला कडेनं पीठ टाकायचं आणि त्यानंतर मध्यभागी या पद्धतीनं आप्पे पात्रामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. झाकण ठेवून याला या पद्धतीने आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल या पद्धतीने आप्पे पात्राला सगळ्या बाजूने असं थोडं थोडं फिरवत दोन ते तीन मिनटं आपल्याला पहिली बॅच अशी या पद्धतीनं असं छान भाजून घ्यायचं आहे. तर झाकून ठेवून आपण याला दोन ते तीन मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता खालची बाजू छान अशी सोनेरी रंगामध्ये भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण याला याच पद्धतीने भाजून घेऊयात. या ठिकाणी दुसऱ्या बाजूने भाजताना तेल टाकण्याची आवश्यकता नाही आहे, याच पद्धतीने ते सहज भाजले जातील. तर दुसऱ्या बॅच सॉरी दुसऱ्या वेळेस खालच्या बाजूने भाजताना झाकण न ठेवता आपण याला एक दोन मिनटं परत भाजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता सोडा इनो न टाकता देखील आपले आप्पे या ठिकाणी छान टम्म फुगलेले आहेत आणि मस्त दिसत आहेत तीळ टाकल्यामुळे आणि चवीलाही ते एकदम भन्नाट लागणार आहेत. तर बघा एकदम मस्त या ठिकाणी आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत. कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये तुमचे हे आप्पे एकदम छान बनतात. तर आतल्या बाजूने तुम्ही बघू शकता एकदम छान लुसलुशीत असे हे बनलेले आहेत. आपण तांदूळ टाकल्यामुळे कुरकुरीत असे ते वरच्या बाजूनी झालेले आहेत आणि आतल्या बाजूनी छान लुसलुशीत शिजलेले आहेत. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंट्स करून नक्की सांगा. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.